घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक कावीळवर एक माहिती सांगणार आहे. कावीळचा आता काय होतं, पावसाळा आलेला आहे, जून महिन्याजवळ आला, कावीळ होतो. कावीळसाठी काय करायचं मित्रांनो, कावीळ हे होऊनी म्हणून बी आणि झाल्यानंतर बी ते औषध चांगलं काम करतं. मी दिलेलं औषध आहे, माझं वापरण्यातलं आहे, तरी पण वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्यायचं चांगलं असतं. कावीळला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला कुटकी घ्यायची पंचवीस ग्राम, कुटकी चूर्ण भेटते तुम्हाला कुठे आयुर्वेदिक दुकानात, हे कुटकी चूर्ण पंचवीस ग्राम घ्यायचे, त्याची मात्रा ध्यानात ठेवा. आणि आपली साखराचं चूर्ण घ्यायचे पंच्याहत्तर ग्राम. साखर बारीक वाटून घ्या, कुटकी साखर दोन्ही एकत्र करा, मिक्स करा चांगलं, मिक्सरवर कशावर करा. मिक्स केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला आता सकाळी आणि दुपार संध्याकाळी जास्त जर काय वेळ असला तर तुम्हाला तीन टाईम घ्यायचे मित्रांनो. आणि रोग जर मापात असला, जास्त नसला तर काय करायचं, दोन टाईम घ्यायचं, सकाळी आणि संध्याकाळी. असं एक तुम्हाला सहा दिवस औषध घ्यायचे मित्रांनो. सहा दिवसात तुमच्या शरीरातला काय वेळ निघून जाईल. जास्त जर असला काय वेळ तर परत काय करायचं मित्रांनो, एक दोन तीन दिवसमध्ये गॅप द्यायचा आणि परत एक पाच सहा दिवस घ्यायचे मित्रांनो. असं का जर तुम्ही दोनदा केलं तुमच्या शरीरातला काय वेळ मुळापासून निघून जाईल आणि लिव्हर एकदम चांगल्या प्रकारे काम करेल. तर मित्रांनो कावीळ म्हणजे काय असतो, एक लिव्हरमध्ये कुठे अडथळा आला, लिव्हर खराब झाला, लिव्हर काम करत नाही, लिव्हरमधून काहीतरी बिघड झालेला आहे म्हणून रक्त फिल्टर होत नाही, काही अशा अडथळा आल्यामुळं ते काय होतं, रक्तात हळदीसारखा कलर येतो, डोळ्याचे कलर पिवळा होतो, आपल्या हाताचे नखं पिवळे पडतात आणि त्याच्यामुळं काय होतं, माणसाला अशक्तपणा येतो. लिव्हरनं नाही काम केल्यामुळे शरीराला अशक्तपणा येतो, त्याच्यामुळे माणसाला झोप लागणे, हातपाय दुखणे आणि विशेष करून मित्रांनो पाठीमागालची बाजू जास्त दुखते, गोटेपासून उलटी बाजू अशी मानपाठ हे जास्त दुखते. आणि जास्त झालाच मित्रांनो काय वेळ तर काय होतं, माणसाला बसलेलं उठ वाटत नाही, सारखं माणूस झोपून राहतो. आणि जास्त दिवस झाला तुम्ही काय वेळचं आयुर्वेदिक औषध अगर कुठलं औषध नाही घेतलं तर त्या माणसाला अन्न पचत नाही मित्रांनो. अन्न खाल्लं की उलटी होते, मग समजायचं काय वेळ जास्त प्रकारे झालेला आहे, सहा ते सात टक्के झाला आहे आणि ह्याच्या पोटामध्ये काय वेळचा असर उतरलेला आहे मित्रांनो. तर हे औषध घेताना जास्त जरी असलं तरी आटोक्यात येतोय, तरी पण जवळचा वैद्य असेल नाहीतर माझ्या चॅनलवर मित्रांनो नंबर दिलेला आहे, तुम्ही कुणासंगही संपर्क साधून चांगल्यात वैदिक माणसं असेल, जाणकार असेल, डॉक्टर असेल, कुणाच्या तरी सल्ल्यानं औषध घेतलेलं चांगलं असतं मित्रांनो. आपण म्हणून व्हिडिओ बघितला लगेच औषध करू नका, माझ्या संग संपर्क साधा. काय वेळ असा आहे, लहान मोठ्या माणसाची थोडी मात्रा कमी जास्त असते मित्रांनो, ही पण तेवढंच आपल्याला ध्यानात ठेवायचे. म्हणून ही काय वेळचा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. आणि चॅनलवर आल्यावर प्रत्येकाने एक आपलं एक माझी एक सांगण्याचं म्हणून प्रत्येकाने लाईक करीत चला.
फक्त लाईक करा, बघा किंवा नका बघू, आल्यानंतर लाईक करून जा. कारण काय होतं तिथून मला आम्हाला ते कळतं कुठेतरी आपण येऊन गेले चॅनलवर, आपण असे व्हिडिओ टाकू शकतात. कारण आपल्याला एक मनाची एक उत्सुकता वाढते की कसं का असं आपले लोक लाईक करून गेलेत, आपले सबस्क्राईब वाढलेले आहेत. आपण असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक माणसाला प्रोत्साहन उत्साहन वाढते. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि दुसऱ्या व्हिडिओ मी लवकरच भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.